महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीला चांगलीच रंगत आलेली आहे. पुण्यातील अर्थात आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील चर्चेतले मतदारसंघ असणार जर पाहिलं तर कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रातील चर्चेतला मतदारसंघ आहे, कारण या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाकडून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध भारतीय जनता पक्षाकडून अतुल भोसले अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणचे जे मतदार आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. इथं पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध अतुल भोसले अशी लढत होते, कशी लढत होईल असं वाटतं?
पृथ्वीराज चव्हाण पा दहा वर्ष झाले आज चांगलं काम केलेलं आहे. पृथ्वीराज चव्हाण तीस ते चाळीस हजार मताने येतील. आटके गावात दहा कोटी निधी दिलेला आहे. आता काम एक नंबर आणि मुख्यमंत्र्याच्या लेवलचा माणूस आहे, स्वच्छ आणि सुंदर.
टफ फाईट होईल असं सांगितलं चाललंय या मतदारसंघामध्ये.
नाही, बिलकुल पृथ्वीराज बाबा चांगल्या मतानं निवडून येणार, कारण त्यांचं शाश्वत काम आहे. गेली दहा वर्ष झालं या कराड दक्षिणमध्ये प्रत्येक गावामध्ये ज्या मूलभूत सुविधा लोकांना लागतात त्या सर्व देण्याचं काम माननीय पृथ्वीराज चव्हाण आणि त्याच्या आधी माननीय दिवंगत विलासराव पाटील उंडाळकर काका यांनी प्रत्येक गरीब आणि साधारणतः म्हणजे सुशिक्षित म्हणण्यापेक्षा कसं एक सर्वसाधारण लोकांच्यासाठी भरपूर काम केलेलं आहे. त्यांनी मोठ्यांचं काय एवढं लक्ष न देता लहान सहान माणसांच्या पर्यंत जाऊन काम केलंय तळागाळात. विलासराव पाटील काकांच्या कारखान्यानं सकट यंदा ह्या दर उच्चांकी दिलेला आहे रयत सहकारी साखर कारखाना. त्या मानानं ह्यो जुना कारखाना कृष्णा आमचा होता, त्याचा एवढा दर मिळाला नाही, त्यामुळे खूप माणसं नाराज आहेत. पण इथं शंभर टक्के काँग्रेसची सीट ही भरपूर मतानं लागणार, ही मी अगदी ठामपणे सांगतो.
आपण बघतो की नुकतीच अमित शहा यांची या ठिकाणी सभा झाली, ते म्हणतात की पृथ्वीराज चव्हाण आणि sharadpawar यांनी महाराष्ट्रात काय कामं केली आहेत?
ते आता इलेक्शन झाल्यानंतरच कळेल. एकोणीसशे बावन्न पासून आज अखेर या मतदारसंघानं तीनच आमदार दिलेत. एक यशवंतराव मोहिते, त्यानंतर विलासराव पाटील काका आणि त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण. या तिन्ही माणसांचं नेतृत्व आतापर्यंत लाभलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे होणारी सुद्धा इलेक्शन आणि इथून पाठीमागे झालेली सुद्धा इलेक्शन, सगळी इलेक्शन एकतर्फी होणार आहेत आणि बहुमतानंच पृथ्वीराज चव्हाण लागणार आहेत.
आपण बघतोय की या ठिकाणी जे अतुल भोसले आहेत ते म्हणतायत की आम्ही या मतदारसंघात चारशे पंच्याहत्तर कोटीची कामं केलेली आहेत.
काय कामं नसतात, हे नुसतं बॅनरबाजी आहे, बाकी काय नाही.
या मतदारसंघाचा विकास झालाय का?
विकास झालाय, आज तुम्हाला दिसतोय. तुम्ही आता तुम्हाला मी बरोबरच आलो, तुमची गाडी मा पुढंच होती आमच्या, आम्ही बघितलं. आम्ही आता काय तुमची आमची काही भेट नव्हती. आता येताना तुम्ही जे बाबांनी कराडातून रस्ते केलेत ते सगळे बाबांनीच केले. साईडचे जे कर्वे, शेनोली, परत पाटण रोड असेल, सगळे बाबांनीच केलेले आहेत. हे आता पाचवड गेलेला, पाचवड ते उंडाळे रोड गेलेला, शेडगेवाडी, तो बाबांनीच केलेला आहे. हा विकास तुम्हाला दिसला, आता बघितला असेल तुम्ही येताना.
आपण
नदीकाठच्या नदीकाठच्या भिंतीपासून जर येडा काढला तर सर्व कराडचा विकास झालेला तुम्हाला दिसेल. चौपदरी रस्ते, स्टेडियमला निधी, नदीकाठला दिलेले भिंत बांधलेली संरक्षण भिंत, यशवंतराव चव्हाणांच्या पासून तो कोयना काठ सगळा बघितला तरी तुम्हाला पूर्ण विकास दिसेल काय झालंय.
जर आपण बाबा ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी जी निवडणूक झालेली होती त्यामुळे एक सोळा हजाराचं मताधिक्य मिळालं होतं. त्यानंतरची जी एकोणवीसशे झाली त्यामध्ये जवळपास नऊ हजारांचं मताधिक्य मिळालं. यावेळेसची लढत कशी होईल असं वाटते तुम्हाला?
यावेळी निश्चितच लढत अटीतटीची आहे. आणि विरोधक जे बोलतायत की रोजगाराविषयी बाबांनी काय केलं, तर मी एक सांगतो की आरटीओ ऑफिस उभं केलं साहेब, आरटीओ ऑफिस उभं केलं, त्या रस्त्याला मार्केट आलं. बाबांच्याकडं रोजगार उभं करून पैसे खायचा हेतू नसतो कधी. तर बाबांनी रोजगार कुठल्या पद्धतीनं दिला, तिथे जे स्टॉल लागले, आरटीओ एजंट आहेत, पन्नास ते सत्तर लोक आरटीओ एजंट म्हणून काम करतायत, त्यांचं पोट भरतंय. आरटीओ एजंट झाले, त्या ऑफिसमध्ये कामाला आहेत. आज भूकंप संशोधन केंद्रात जे कामगार लागले, परत जो रस्ता चारी बाजूने कराडच्या जे रस्ते गेले त्या रस्त्याला मार्केट आलं साहेब. त्या रस्त्याला मार्केट आल्यामुळं आमच्यासारख्या लोकांना नोकऱ्या उपलब्ध होत नाहीत, का शिक्षणात आम्ही मागं असतो, काहीतरी अडचण असते ह्या ह्यानं, पण आम्ही रोजगार उभं करून तिथं उपजीविका तरी करू शकतो. असा बाबांनी रोजगार उभा, स्वतःच्या स्वावलंबी बना ह्या हेतून बाबांनी रोजगार उभा करून दिलाय कराड दक्षिणमध्ये आणि महाराष्ट्रात सगळीकडे.
यावेळी असं म्हणतात की जे विरोधक आहेत ते म्हणतात की काही झालं तर यावेळी कराड दक्षिण मधून कमळच येणार.
त्यांना मतदान झाल्यानंतर तेवीस तारखेला समजेल की कराडमध्ये, कराड दक्षिणमध्ये कमळ फुलणार का. एकोणीसशे बावन्न सालापासून हात फुललाय आणि हातच राहणार आणि हातच निवडून येणार. पृथ्वीराज चव्हाण चांगल्या मताने निवडून येणार.
पृथ्वीराज चव्हाणांना कात्रीत पकडण्यासाठी या ठिकाणी अमित शहानी सुद्धा सभा घेतल्याचं पाहायला मिळालं.
अमित शहाने घेऊन द्याच आणि मोदीने घेऊन द्याच, त्यांचं संपलेलं आहे इथं आता. आणि आ- इथं कधीच जमलं नाही आणि क- हो जमणार पण. सातारा जिल्हा हा बालेकिल्ला आहे काँग्रेसचा आणि कराड तर हा पहिल्यापासून बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला हलवायचा त्यांच्या बापाला सुद्धा जमणार नाहीये. पिढ्यान पिढ्या गेली, ते हलू शकत नाही. आणि कमळ इथलं असं झालंय आता, कधीच कमळ ते उ- उगवणार नाही आणि ते कमळ संपल्याच जमाय आणि त्याचं परत नाव पण घेऊ नका या कराड तालुक्यात.
आपण पाहिलं तर सातारा अर्थात काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, परंतु आपण पाहिलं तर इथं पहिल्यांदा भाजपाचा खासदार यावेळी निवडून आला.
भाजपचा जो आला त्याला कारण काय माहिती आहे का? मराठा आरक्षण. आणि मराठा आरक्षण जरांगे पाटलांनी थोडा त्यांना सपोर्ट केल्यामुळं तो झाला. आणि तिथं ती नवीन पिप्पानी दिली, त्या पिप्पानीला एकोणचाळीस हजार मतं पडली. मग ती जर नसती पडली तर आणि त्याची शाळा केली तिने, शशिकांत शिंदे शंभर टक्के होता आणि आटक्याने गेल्या वेळेला एकशे सत्याऐंशी मतं जास्त दिली तिथं. तेव्हा आता इथून चारशे ते पाचशे मतदान आटक्यातनं हे घेणार म्हणजे घेणारच पृथ्वीराज बाबा. आणि पृथ्वीराज वर्गात सोजवळ माणूस आणि निष्कलंकी असा कुठंच येणार आजपर्यंत भारतात सुद्धा नाहीये असा तो माणूस. चेहऱ्याला बघितलं की माणूस टवटवीत होतोय आणि आता ते उभा राहिले उभ्या त्याला बघितलं की माणूस मागं सरकतोय. साधा पेढा दिला तर तो खाली टाकून देतोय. जेव्हा बसला तर जेवत नाही कोणाच्या घरात. ह्या बघा माणूस कुणाच्या कुठेही बसा, कसंही का सांगा, असा माणूस शिकलेला आहे, इंजिनियर आहे, मराठी भाषेचं पहिल्यांदा त्यानं मांडलं वीस वर्षापूर्वी, ते आत्ता हिने उद्घाटन केलंय मोदींनी. त्याच्या माझ्या मागे जमलं नाही कधी मोदींना. आणि मराठा आरक्षणचं जे काय असेल ना, पहिल्यांदा सतरा टक्के आरक्षण हे बाबांनी दिलं, पण ह्या फडणीसच्या तिची टीम आहे एक वकिलांची, त्या वकिलांच्या टीम मध्ये सदावर्तेला पुढे केला आणि आमचं ते मराठा आरक्षण हाणून पाडलंय. आणि ते हाणून पाडल्यामुळं मराठा हा त्याला कधीच मतदान देत नाही आणि देणार पण नाही. परवा मीटिंगमध्ये सुद्धा झालंय आमचं की इथं मतदान कुणाला करायचं कराडमध्ये, पृथ्वीराज बाबांना करायचं का अतुल भोसलेला करायचं? कारण दोनच कमळ आहेत आणि अतुल भोसले हा म्हटलं फडणीसचा जवळचा म्हणजे पाक, त्यामुळं त्यानं सांगितलंय फडणीस तेव्हा झालं तेव्हा जरांगे पाटला स्वतः मी समोर होतो, ई टीव्हीला बातमी त्यावेळेला दिलेली आहे ती की काय नाही तुम्हाला सांगितलंय सुपडा साप भाजपचा करायचा, मग तो कोण आहे? भाजपचा आहे, भाजपला मतदान करायचं नाही, हा त्यांचा आदेश आहे आणि तो आदेश आम्ही पाळला जातो. त्यांच्या आदेशाने मी उमेदवारी भरली होती आणि त्यांच्या आदेशाने आम्ही उमेदवारी मागे घेतलेले मराठा जरांगे पाटलांच्या आदेशानुसार. आणि असा हा असताना मराठा सगळा समाज हा यावेळी पृथ्वीराज बाबांच्या पाठीमागे उभा राहणार आहे तर राहणारच, तिथं कुणाचाही एक दोन मत नाही होणार.
भाजपकडून असं म्हटलं चाललंय की छोट्या आरक्षणावरून छोट्या छोट्या जातींमध्ये भांडणं लावून काँग्रेसला आरक्षण संपवायचं आहे.
हे सगळं जातीपातीचं राजकारण भाजपचं आहे. भाजप आल्यापासूनही देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण चालू आहे. या याआधी कधीच जातीपातीचं राजकारण नव्हतं. मराठा ओबीसी समाज कधीच हा विभागला गेला नव्हता. पण ज्या वेळेपासून भाजप आले त्यावेळेपासून समाज समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केले. त्यामुळे स्वतः भारतीय जनता पार्टी स्वतःच्या फायद्यासाठी हे जाती जातीमध्ये तेढ लावते, हे भाजपनं आधी समजून घेतलं पाहिजे आणि जनतेनं पण.
आपण पाहतोय की आता आपण कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये होतो. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध भाजपाचे अतुल भोसले अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jodhe, top news Marathi, Karad, Satara.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. टॉप न्यूज मराठीची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.